नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्याच्या विविध भागामध्ये अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. ही अपडेट जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत नाही मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या. यामुळे तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स मिळत राहतील आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, मध्येच सोडू नका आणि लाईक आणि कमेंटसुद्धा नक्की करा. आज राज्याच्या विविध विविध भागामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये चांगला पाऊस होण्याची अपेक्षा, मान्सूनपूर्व पाऊस होण्याची अपेक्षा आहे. आज लातूर, सोलापूर, विजय, इंडी या परिसरात मुसळधार पाऊस पडू शकतो. तसेच सांगली, कोल्हापूर, जत या भागातसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. विटा, कराड, वडूज, सातारा, चिपळूण या दुष्काळी पट्ट्यातसुद्धा महत्त्वाचा पाऊस पडू शकतो. गोरेगाव, जेजुरी, बारामती, दौंड, पुणे, खेड, खोपोली या ठिकाणीसुद्धा हलका पाऊस पडण्याची अपेक्षा हवामान खात्याने वर्तवली आहे. तसेच अहमदनगर, जुन्नर, श्रीरामपूर, इगतपुरी, वडा, विजापूर, मनमाड, चाळीसगाव, मालेगाव, आवा, साक्री, धुळे या ठिकाणीसुद्धा, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रसुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची, हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच वाशिम, हिंगोली या पट्ट्यातसुद्धा काही ठिकाणी हलका पाऊस ढगाळ हवामानासह पडू शकतो. तसेच नांदेड या ठिकाणीसुद्धा ढगाळ हवामानासह हलका पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. अहमदनगर, उदगीर, लातूर, पेठ, केज, बार्शी, तुळजापूर, सोलापूर या ठिकाणीसुद्धा हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदा अंदाजानुसार पंढरपूर या ठिकाणीसुद्धा मह महत्त्वाची पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच इतर विभागातसुद्धा हलका पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. ढगाळ हवामानासह हल हलका पाऊस पडण्याची अपेक्षा आहे. ही होती महत्त्वाची अपडेट हवामानाविषयी. आज राज्याच्या विविध भागामध्ये हलका पाऊस पण पडू शकतो. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.